भारतीय सैन्यात अधिकारी होण्याची एक सुवर्ण संधी. एका मिस कॉलनं तपासा तुमचा पीएफ बॅलन्स. अणुहल्ल्यामध्ये संपूर्ण शहर उद्ध्वस्त झालं तरी झुरळं जिवंत राहतील असं अहवालातनं समोर आलंय. सीए अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची घोषणा आहे. तर मान्सून वेळेआधीच धडकणार आहे. विराट कोहलीच्या निवृत्तीमुळे या स्टार खेळाडूचं नशीब उघडणार आहे. आयपीएल सामना रद्द झाल्याबद्दल प्रीती झिंटाची पोस्ट चर्चेत आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 मे, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात isakal.comचं पॉडकास्ट. पहिली बातमी आहे भारतीय सैन्यातल्या नोकरीची. जर तुम्ही अभियांत्रिकीचे विद्यार्थी असाल आणि देशसेवेची आवड असेल तर भारतीय सैन्यात अधिकारी होण्याची संधी तुमचं दार ठोठावतीये. भारतीय सैन्यानं जानेवारी 2026 पासनं तांत्रिक पदवीधर अभ्यासक्रमासाठी भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. या अभ्यासक्रमामुळे तुम्हाला कोणत्याही लेखी परीक्षेशिवाय थेट SSB मुलाखतीद्वारे इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडून इथं प्रशिक्षण घेण्याची संधी मिळते. त्यानंतर तुम्ही कायमस्वरूपी कमिशन मिळवून सैन्याचा भाग बनू शकता. या भरतीसाठी फक्त अविवाहित पुरुष उमेदवार पात्र आहेत, जे अभियांत्रिकी पदवीधर आहेत किंवा अंतिम वर्षात शिकतायत. वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर ती 20 ते 27 वर्षे या दरम्यान आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातनं BE किंवा BTech पदवी असणं आवश्यक आहे. तसंच पदवी अधिसूचनेत नमूद केलेल्या अभियांत्रिकी शाखांमध्येच असावी. इच्छुक उमेदवार भारतीय सैन्याच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्जही करू शकतात. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे उशीर करू नका. यासाठी नोंदणी प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे. नोंदणीची शेवटची तारीख 29 मे 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत अशी आहे. अधिक माहितीसाठी उमेदवार अधिकृत वेबसाईटची मदतही घेऊ शकतात. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे EPFची. EPF हा भारतातला लाखो कार्यरत व्यावसायिकांसाठी सर्वात सुरक्षित आणि विश्वासार्ह निवृत्ती बचत पर्यायांपैकी एक आहे. या योजनेअंतर्गत कर्मचारी त्याच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या 12% योगदान देतो. तीच रक्कम मालकाकडनं देखील दिली जाते. या रकमेवर EPFO दरवर्षी निश्चित व्याज देतं. यामध्ये निवृत्तीपर्यंत मोठी रक्कम जमा होते. आपत्कालीन परिस्थितीत कर्मचारी शिल्लक रकमेचा काही भाग काढू शकतात. अशा परिस्थितीत खात्यात किती पैसे आहेत हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
EPF balance शोधणं खूप सोपं झालेलं आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही वेबसाईटवर लॉग इन करण्याची गरज किंवा EPFO कार्यालयात जाण्याची गरज सुद्धा नाहीये. तुम्ही एक मिस कॉल देऊन किंवा SMS पाठवून तुमचा EPF balance तपासू शकताय, तेही अगदी मोफत. ही सुविधा मिळवण्यासाठी तुमचा UAN क्रमांक सक्रिय करणं आवश्यक आहे आणि सोबतच तुमचा मोबाईल नंबर आणि किमान एक KYC कागदपत्र नोंदणीकृत असणं आणि तुमच्या UANशी लिंक करणं देखील महत्त्वाचं आहे. मिस्ड कॉल देऊन EPF balance तपासण्यासाठी तुमच्या UAN linked mobile नंबरवरनं 996044425 या नंबरवर मिस कॉल द्या. नंबर पुन्हा एकदा नोट करा, 9966044425. यामध्ये 2 रिंग्ज वाजल्यानंतर तुमचा कॉल आपोआप डिस्कनेक्ट होईल. तुम्हाला त्यासाठी कोणतंही शुल्क द्यावं लागणार नाही. काही काळानंतर तुम्हाला शिल्लक रक्कम आणि तुमच्या मागील EPF योगदानाची संपूर्ण माहिती SMSद्वारे पाठवली जाईल. ही सेवा पूर्णपणे मोफत आहे आणि 24 तास 7ही दिवस उपलब्ध आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात एका अजब अहवालाची. जगामध्ये अनेक आघाड्यांवर युद्ध वाढत असताना अण्वस्त्रांच्या वापराचा धोका सुद्धा वाढतोय. दुसऱ्या महायुद्धात जपानमधल्या हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्बचा शेवटचा वापर करण्यात आला होता, ज्यामध्ये संपूर्ण शहर उद्ध्वस्त झालं होतं. लाखो लोक मारले गेले होते. दुसऱ्या महायुद्धानंतर जेव्हा अणुहल्ल्याचा अहवाल आला तेव्हा जगाला धक्का बसला. अणुबॉम्बमुळे उत्सर्जित होणाऱ्या किरणोत्सर्गामुळे जीवसृष्टी संपूर्णपणे नष्ट झाली होती, तरीही झुरळं अजूनही जिवंत असल्याचं अहवालात उघड झालंय. या प्रजातीच्या सजीवांनी अणुहल्ल्यापासूनही स्वतःचं संरक्षण करण्यात यश मिळवलंय. दुसऱ्या महायुद्धाचा हा अहवाल खरोखरच धक्कादायक होता, कारण अणुहल्ल्यात संपूर्ण शहर आणि संस्कृती नष्ट झाली असताना हे झुरळ कसे जगले? काही शास्त्रज्ञांनी यावर संशोधन सुरू केलं, ज्यामध्ये काही गोष्टी समोर आल्या ज्या आश्चर्यकारक होत्या. जेव्हा शास्त्रज्ञांनी झुरळांवर संशोधन केलं तेव्हा असं आढळून आलं की झुरळांचं शरीर हे किरणोत्सर्गाचा सामना करू शकतं. यामुळेच नागासाकी आणि हिरोशिमामधील बहुतेक झुरळं स्वतःला वाचवू शकले. फक्त तेच झुरळं मेलेत ज्यांच्यावर स्फोटाच्या उष्णतेचा आणि ऊर्जेचा थेट परिणाम झाला. संशोधनातनं असं दिसून आलं की झुरळांचं शरीर हे 10,000 रेड सहन करू शकतं, तर मानव शरीर हे 800 रेडपर्यंत मरू शकतं. या अहवालात असं उघड झालंय की जपानमधल्या अणुहल्ल्यानं 10,300 रेड गामा किरणं सोडली होती, जी मानवांना मारण्यासाठी पुरेशी होती, परंतु झुरळांचं शरीर त्यांचा सामना करू शकलं. आपल्या मानवी शरीरातल्या पेशी खूप वेगानं विभाजित होत असतात. पेशी जितक्या वेगानं विभाजित होतात तितका रेडिएशनचा धोका वाढत असतो.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे सीए अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी. सीए अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. युद्धजन्य परिस्थितीमुळे पुढे ढकललेल्या चार्टर्ड अकाउंटंट परीक्षांचं सुधारित वेळापत्रक अखेर Institute of Chartered Accountants of इंडियानं जाहीर केलेलं आहे. आता या परीक्षा 16 ते 24 मे 2025 या कालावधीत घेतल्या जाणार आहेत. यामध्ये सीए अंतिम, इंटरमिडिएट आणि INTTAT या तीनही स्तरांच्या परीक्षांचा समावेश आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात भारतातल्या मान्सून आगमनाची. यावर्षी भारतात मान्सूनचं आगमन वेळेआधी होणार आहे. येत्या 27 मे रोजीच मान्सून केरळात दाखल होण्याची शक्यता असल्याचं भारतीय हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे उष्णतेनं हैराण झालेल्या नागरिकांना लवकरच दिलासा मिळणार आहे. तसंच मान्सून वेळेपूर्वी दाखल होणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. गेल्या काही दिवसांपासून विराट कोहलीच्या कसोटी क्रिकेटमधनं निवृत्तीबद्दल बरीच चर्चा सुरू होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यानं या फॉर्मॅटला अलविदा म्हटलंय. BCCIला त्यानं त्याच्या निर्णयाची माहिती सुद्धा दिली आहे. पण बोर्ड त्याला इंग्लंडच्या दौऱ्यासाठी पटवून देण्याचा प्रयत्न करताय, कारण त्याच्या जाण्यानं टीम इंडियाचं नुकसान होऊ शकतं. कोहलीच्या अनुपस्थितीत मधली फळी कमकुवत होऊ शकते. कोहलीची निवृत्ती ही भारतीय संघासाठी मोठा धक्का ठरू शकते. पण एक स्टार खेळाडू असा आहे ज्याचं नशीब कोहलीच्या निवृत्तीनंतर बदलणार आहे. आपण श्रेयस अय्यरबद्दल बोलतो. जर कोहलीनं आपला निर्णय बदलला नाही तर BCCI अय्यरला त्याचं नंबर 4चं स्थान देऊ शकते. पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात अभिनेत्री प्रीती झिंटाची. जम्मू आणि पठाणकोट या शेजारच्या शहरांमध्ये हवाई हल्ल्यांच्या इशाऱ्यानंतर धर्मशाळेतून सर्वांना सुरक्षितपणे काढल्याबद्दल अभिनेत्री प्रीती झिंटानं अधिकाऱ्यांचे आभार मानले. अभिनेत्रीनं सोशल मीडियावर लिहिलं की गेल्या काही दिवसांच्या गोंधळानंतर अखेर घरी परतले. दोन्ही IPL संघांना आणि सर्व अधिकाऱ्यांना आणि कुटुंबियांना धर्मशाळेतनं सुरक्षित, जलद आणि आरामदायी पद्धतीनं बाहेर काढण्यात मदत केल्याबद्दल भारतीय रेल्वे आणि आमच्या रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे मनापासून आभार, असं तिनं म्हटलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.